Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
मंगळवार दिनांक 11 मार्च 2025 रोजी सकाळी 10च्या सुमारास अक्कलकोट रोड येथील विराट मॉल समोर एका जड वाहतुकीमध्ये एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली होती. सदर महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आला. परंतु त्या महिलेची ओळख आता पटली असून या महिलेचे नाव खुर्शीद फखरुद्दीन शेख, वय अंदाजे 60, राहणार गोदुताई विडी घरकुल, कुंभारी, सोलापूर असे आहे. सदर महिला किसान नगर येथे आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी आली होती. रस्ता ओलांडत असताना अचानकपणे एका बल्कर ट्रकने त्यांना उडवले. त्यातच त्यांचा जागीच मृत्यू झाला असून त्यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. जड वाहतुकीमुळे अनेक अपघात झाले. अनेक जणांनी आपला जीव गमावला तर अनेक जण जखमी झाले. जड वाहतूक बंद करण्यात यावी यासाठी अनेक जणांनी आंदोलन केले तर अनेक जणांनी निवेदन दिले. मात्र जड वाहतुकीसंदर्भात ठोस उपाययोजना करण्यात यावी अशीही मागणी या भागातील नागरिकांमधून करण्यात आली होती.